यांच्या घडवून आणण्यासाठी पुढाकार घेणारे आमचे सहकारी आणि या बँकेचे संचालक माननीय पृथ्वीराज बाबा, कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ, गुलाबराव पाटील ट्रस्टचे संचालक ऋतुराज शिवराज पाटील, बाळासाहेब गुरव आमचे जुने सहकारी, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी, आज स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज पुरस्कार वितरण समारंभ होतोय आणि मगाशी पृथ्वीराज सहकार तपस्वी गुलाबराव पाटील यांच्या नावाने आदर्श विकास सोसायटी, आदर्श सोसायटी सचिव आणि आदर्श नागरी सहकारी पतसंस्था पुरस्कार देण्यात येणार आहे. जवळपास 7 पुरस्कार या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि दरवर्षी आपण स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम या जिल्हा बँकेच्या व्यासपीठावरून घेतो. ज्या जिल्हा बँकेला गुलाबराव पाटील साहेबांनी आयुष्याचा मोठा काळ दिला, किंबहुना एकेकाळी गुलाबराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक सहकारातले तज्ज्ञ आणि ज्यांनी पूर्ण आयुष्यभर इतर राजकारणात लक्ष न घालता सोसायटी आणि बँक एवढंच राजकारण केलं, असे गुलाबराव पाटील साहेबांचे जुने सगळे सहकारी बाळासाहेब गुरव यांना अतिशय पाठ आहेत सगळे. आमच्या आयतोडे खुर्दचे पाटील साहेब, बाजीराव पाटील साहेब होते, एन.एस. पाटील होते, मला वाटतं असे एवढी मोठी फळी त्या काळात गुलाबराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होती की महाराष्ट्रात क्वचितच कुठल्या ठिकाणी एवढा प्रयत्न सहकार चळवळीत ध्येय वेडे होऊन काम करणाऱ्यांचा असेल. आज जी सहकार चळवळ महाराष्ट्रात उभी आहे त्यात सगळ्यात भक्कमपणा हा कोल्हापूर सांगली भागात आहे. तर सांगलीच्या त्या चळवळीचं श्रेय गुलाबराव पाटील साहेबांना द्यायला हरकत नाही, कारण न गाजावाजा न करता सहकार क्षेत्रात कसं काम करायचं हे गुलाबराव पाटील साहेबांनी आणि त्यांच्या त्या पिढीने महाराष्ट्रासमोर दिलं, घालून दिलं, आदर्श दिला. आणि त्यांच्या कामामध्ये शक्यतो कोणी हालचाल हस्तक्षेप करायचं नाही आणि त्यामुळे एकमार्गी ही बँक अनेक वर्ष चालली. बँक तिकडं पटेल चौकाच्या तिकडं पठार भागात होती आणि त्यानंतर गुलाबराव पाटील साहेबांनीच ही जागा घेऊन ही वास्तू उभारून या ठिकाणी या बँकेची सोय केली. अतिशय चांगलं नेतृत्व गुलाबराव पाटील साहेबांनी या बँकेला तर दिलंच दिलं, पण महाराष्ट्रातल्या सहकार चळवळीला दिलं. आणि खासदार म्हणूनही काम करत असताना या जिल्ह्यातले अनेक प्रश्न आणि खास करून सहकारातल्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम गुलाबराव पाटील साहेबांनी त्यांच्या प्रत्येक पावलात केलं. आज मागे वळून बघितलं तर 31 मार्च 2025चा अहवाल वाघ साहेबांनी माझ्यासमोर ठेवलेला आहे की मागच्या 4-5 वर्षाचे आकडे बघा. आणि मला मानसिंग भाऊ कौतुक केलं पाहिजे तुमच्या संचालक मंडळाचं की फार मोठी अचिव्हमेंट आकडेवारीत तुम्ही सगळ्यांनी करून दिलेली दिसते. म्हणजे शेअर कॅपिटल 23% वाढलं, रिझर्व्ह फंड 78% वाढले, स्वतःचे फंड 67% वाढले, डिपॉझिट 38% वाढले, टर्म डिपॉझिट 52% वाढले, गुंतवणुकी तुम्ही 78% नेली. अशा बऱ्याच चांगल्या गोष्टी आणि फायदा देखील ग्रॉस प्रॉफिटही 45.87 म्हणजे 46% नेला आणि नेट प्रॉफिटची वाढ देखील 21 सालापासून आतापर्यंत 26.44% एवढी वाढली. म्हणजे प्रगती मागच्या 4-5 वर्षात सतत ही बँक करते आहे. अजित घोरपडे साहेब, तुम्हा सगळ्या बँकेच्या संचालकांचं आणि मानसिंग भाऊचं मी मनपूर्वक अभिनंदन करेन. चांगला परफॉर्मन्स बँकेच्या कामकाजाचा आहे. आणि चेअरमन साहेबांनी सांगितलं तसं 10,000 कोटी रुपयाच्या ठेवी आणि 8,000 कोटी रुपयापर्यंत कर्ज वितरण हे त्यांचं उद्दिष्ट आहे. आणि मला वाटतं की पुढच्या वर्षभरात हे उद्दिष्ट सहज सफल होईल. मी वाघ साहेबांचाही विशेष उल्लेख करेन की आमची परिस्थिती आधी तुम्हाला बोलवण्याच्या आधी वेगळी होती आणि तुम्ही आल्यानंतर आमची परिस्थिती सुधारली. कोणाचे काय मत असेल मला माहित नाही, पण माझं मत असं आहे की नियमाला धरून काम करून बँक वाढवता येते आणि तिची प्रगती होते. हा अनुभव मागच्या 4 वर्षात आला. आणि मनमानीपेक्षा शिस्तीत काम केलं आणि राजकारणाचा अड्डा न होता फक्त सहकारी चळवळीच्या संदर्भात सोसायटी आणि संस्थांना मदत करण्याची, शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका असेल तर मला वाटतं कुठलीही बँक अतिशय उत्तम चालते. आज आपली जनरल सभा धनंजय गार्डनमध्ये तुम्ही घेता, जेवायला सगळ्यांना बोलवता आणि जेवायच्या दिवशीच आम्हाला विसरता. आम्हाला तर पुढच्या वेळी आम्हालाही संधी द्या तुमच्याबरोबर जेवण करण्याची. पण विनोदाचा भाग सोडून द्या, पण लोकांच्या समोर एवढ्या जायचं धाडस जनरल सभेत संचालक मंडळ करतंय, कारण मागं काही उपद्व्याप केलेले नसले की हे शक्य होतं. आणि त्यामुळे तुमचं खुली जनरल सभा घेण्याच्या प्रवृत्तीबद्दल किंवा प्रयत्नाबद्दल अभिनंदन करतो. आज सहकारी चळवळ ही थोडीशी मागच्या 10 वर्षामध्ये दुर्लक्षित व्हायला लागलेली चळवळ आहे, कारण खाजगी क्षेत्रातले पर्याय प्रत्येक व्यवसायाला मिळाले. कोणताही व्यवसाय घ्या, सूतगिरणी घ्या, खाजगी गिरण्या सुरू झाल्या, साखर कारखाने घ्या, खाजगी कारखाने चालू झाले. कोणताही लहान सहान व्यवसाय घ्या, त्यामध्ये खाजगी कंपन्या, खाजगी व्यक्तिगत छोट्या कंपन्या सहभाग होऊ शकतात. लायसन्स राज गेल्यानंतर संख्यात्मक बदल आहे. त्यामुळे कालच कुठेतरी साखर कारखान्याच्या संबंधात पन्हाळ्याला आमची एक साखर कामगारांची परिषद आहे, तिथं मला आकडेवारी दिली, जवळजवळ जेवढे सहकारी कारखाने आहेत जवळपास तेवढेच आता खाजगी प्रत्येक क्षेत्रामध्ये. आता सहकारी चळवळ कधी होती, ज्यावेळी माणूस कमकुवत होते, शेतकरी एकत्रित यायचे, सभासद गोळा करायचे, त्याला सरकार आपलं भागभांडवल द्यायचं आणि भागभांडवल दिल्यानंतर त्या कारखान्याचा किंवा त्या व्यवस्थेचा प्रवर्तक जो आहे, मुख्य प्रवर्तक, तो चेअरमन व्हायचा आणि तो चेअरमन मग त्या संस्थेचं हित ठरवायचा आणि प्रगती करायचा. पण आता माणसं थोडीशी परिस्थिती बदललेली आहे समाजात, एवढं दारिद्र्य राहिलेलं नाही की जे फार मोठ्या संख्येनं पूर्वी शेतकऱ्यांच्याकडे हेच नसायचं, भांडवलच नसायचं. आता थोडीशी शेतकरी पर्याय सुरू झाल्यामुळं त्याला त्याचा कच्चा माल लावण्यासाठी सहकारी तत्वावरच कारखाना काढला पाहिजे अशी गरज राहिली नाही. पूर्वी कुणी ग्रामीण भागात येऊन कारखाने काढायचे नाही, पण आता बऱ्याच लोकांनी कारखानदारी खाजगी तत्वावर उभी गेलेली असल्यामुळं या राज्यामध्ये चित्र बरचसं बदललंय, पण तरी सोसायटीचं महत्व जात नाही, पतसंस्थेचं महत्व जाणार नाही, नागरी बँकांचं महत्व जात नाही.
मागचे जरा हे करायला. असं या साईडला थांबता काय? तर खुर्ची.
कारण खाजगी बँका आणि नागरी बँका किंवा सहकारी तत्वावरच्या बँका यांच्यात जमीन आसमानाचं अंतर असतं. आणि म्हणून या देशामध्ये महाराष्ट्रात या तीन सेक्टरमध्ये तरी सहकार चळवळ चांगली आणि व्यवस्थित टिकून राहील असं आम्हा सगळ्यांना वाटतंय. आणि या क्षेत्राला स्ट्रेंथन करण्याचं काम हे आपल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने करणं आवश्यक आहे. मला वाटतं की बँकेसमोर जी आव्हान आहे त्या आव्हानामध्ये या बँकेचे जवळपास 40% कर्ज ही या बँकेने साखर कारखान्यांना दिलेली आहे. आणि साखर कारखान्यांना देत असताना दुसरे जे सेक्टर आहेत, शेतीचं सेक्टर आहे, जसं आपण साखर कारखान्यांना कर्ज 40% दिलंय, तसं शेतीचं कर्ज हे 33% आहे आणि घराचं कर्ज 2.41% आहे. आणि आपल्या PACS म्हणजे प्रायमरी सोसायट्या यांचं इंटरनल कर्ज 3.44% आणि व्यक्तिगत कर्ज हे 14.2% आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये ॲग्रिकल्चर लोनमध्ये भरमसाठ वाढ होईल, कारण जतमध्ये आणि खानापूर, आटपाडी या भागात आता नवं पाणी गेलेलं आहे. आणखीन पुढच्या वर्षभरात जतची विस्तारित योजना झाल्यावर आणखीन इकडं 65 गावं आणि तिकडं 119 गावं आपल्या टेंभू योजनेच्या खाली, त्या 119 गावातली काही गावं ही पलीकडं खानदेशात पलीकडं सातारा जिल्ह्यात आहेत, खटाव माण तालुक्यात, आणि इकडं सोलापूर जिल्ह्यात काही गावं आहेत. ती सोडली तर 119 पैकी कदाचित 81 गावं ही आपल्या जिल्ह्यातली गावं आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या गावात आणि मोठ्या क्षेत्रफळाच्या गावात पाणी जर गेलं तर आपला फायनान्स हा नक्की 8,000 कोटीपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. ज्या पद्धतीनं बँक प्रगती साधते आहे, तसंच या जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण योजना शेतीच्या संदर्भातल्या कोणत्या घेता येतील याकडेही बँकेनं लक्ष दिलं पाहिजे. आता काय संचालक मंडळाला हे लक्ष देणं शक्य नाही, म्हणून एखादा छोटासा ग्रुप जगात काय चाललंय ॲग्रिकल्चर फील्डमध्ये, कोणत्या प्रॅक्टिसेस महाराष्ट्रात आणि देशात आणि जगात घेतल्या जातात, याच्यासाठी थोडंसं संशोधन करणारी माणसं म्हणजे इंटरनेटवर बसून जरी माहिती काढली तरी ते तुम्हाला सांगू शकतील. अजित घोरपडे साहेब इकडं म्हैसाळ योजना चालू व्हायची त्यावेळी त्यांची तरुणपणाची भाषणं मी ऐकलेली आहेत की आम्ही कसं क्रॉपिंग पॅटर्न करू, किती उत्पादन घेऊ, कोणकोणती पिकं लावू, हे आम्ही लहान होतो त्यावेळी त्यांची भाषणं मी ऐकलेली आहेत. आणि त्यांच्या विशेष विशेष अशा कल्पना होत्या त्यावेळी की पाणी आल्यावर ह्या गोष्टी करू, ह्या गोष्टी करू. ते इरिगेशनचे राज्यमंत्री म्हणून ते काम करत होते आणि ते अतिशय हिरिरीनं आपल्या त्या भागात, दुष्काळी भागात विषय मांडायचे की ह्या या गोष्टी आम्ही भविष्य काळात करू शकतो. मला वाटतं या सगळ्या नाविन्यपूर्ण कल्पना या आपल्याकडे कशा आणता येतील. नवं संशोधन आहे. मला आनंद आहे की तुम्ही AI बद्दलही आता काहीतरी निर्णय घेतलेला आहे.
1 कोटीचं अनुदान बँक.
1 कोटीचं अनुदान बँक द्यायला तयार झालेली आहे. त्यामुळे AI हा विषय देखील जिल्ह्यात सगळ्यांनी गांभीर्यानं घेतला पाहिजे. AI मुळे सहजगत्या उत्पादन वाढतं, फार काही करावं लागत नाही. वेळेवर खत, वेळेवर पाणी, वेळेवर त्या झाडाची थोडीशी काळजी जर घेण्यात आली, मग रोगाच्या संदर्भात असेल, आर्द्रतेच्या संबंधात असेल किंवा खत कोणत्या वेळी द्यायचं. आपल्याला वाटतं की सकाळी उठल्यावर खत सुरू केलं की ते खत सगळं वर शोषलं जातं, पण हवेतला प्रेशर जेव्हा कमी असतं त्यावेळी तुम्ही झाडाच्या बुंध्याला काही द्याल तर त्याचा अपटेक लवकर होतो आणि इफिशियंटली होतो, आणि ती वेळ ही AIच्या माध्यमातून आपल्याला कळू शकते. कुठलाही रोग पिकावर आला, आंब्याची बाग असेल तर आंब्यावर कुठला रोग आला किंवा ऊसात हुमणी आली, कुठलाही रोग आला कुठल्याही झाडावर तरी लवकर करण्याची व्यवस्था म्हणजे AI आहे. त्याच्यावर जर वेळीच उपाययोजना केली तर तेवढं क्षेत्र, तेवढा कोपरा आपला दुरुस्त होऊ शकतो आणि सरासरी उत्पादन वाढू शकतं. याचे अनुभव हजार एक लोकांनी आतापर्यंत घेतलेले आहेत. बारामती कृषी विकास प्रतिष्ठान जे आहे त्यांनी आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने ऊसावर संशोधन केलं. काही लोक कापसावर आता काम करतायत, काही लोकांनी आंब्याच्या बागांवर केलंय आणि काहींनी केळीवर देखील अशा प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की याच्यात काय काम चाललंय हे म्हणजे बँकेच्या संचालक मंडळात दर 3 महिन्यांनी नवीन टेक्नॉलॉजी काय काय आली आहे याचा एक मार्गदर्शन किंवा याची माहिती हे जे दोन माणसं जर तुम्ही नेमू शकला, त्यांचं काम एवढंच आहे, कॉम्प्युटरवर बसणं, जगाशी संपर्क साधणे, कोणती टेक्नॉलॉजी आहे त्याचं हे आणणं, त्याचे इथं क्लासेस भरवणे, प्रगतशील शेतकऱ्यांना बोलवणे, त्यांना मार्गदर्शन करणे, हे केलं तर आपल्या फायनान्सला आणखी मोकळीक मिळेल आणि 8,000 कोटीपर्यंत आपलं जे टार्गेट आहे त्याच्यापेक्षाही पुढं आपण जाऊ शकू. उद्देश आपल्या उत्पादकांचं उत्पादन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं वाढवणे. टनावर एखादा शेतकरी असेल तर तो 80 टनावर नेला तर सर्वांनाच त्याचा फायदा होणार आहे. डाळिंबाच्या बागेवरचं संशोधन बऱ्याच काळ वेगळ्या गेल्या रोगापासून सगळ्याच संकट डाळिंबाच्या फळावर असतात. डाळिंब या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होऊ शकतं, द्राक्ष तर आहेतच आहे. आता मी परवा कुठेतरी गेलो होतो नाशिक जिल्ह्यात, तर अतिवृष्टी झाली तरी द्राक्ष खराब होत नाही अशी द्राक्षाच्या व्हरायटी त्या विलासराव शिंदे का सह्याद्रीने आणलेल्या आहेत. आणि तिथंच शेतकरी जत तालुक्यातच मला परवा भेटले, त्यांनी ती त्यांचं इकडं रोप आणून लावण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आपल्याला द्राक्ष बागायतदारांच्या समोर सगळ्यात मोठा संकट काय, तर अवेळी पडणारा पाऊस.